तुमच्यासोबतसुद्धा कधी असं होतं का की 1-2 तासामध्ये केकच्या ऑर्डर कंप्लीट करायच्या असतात? आणि माझ्यासोबत तर खूप वेळा होतं आणि आजसुद्धा तशाच प्रकारे काहीसा प्रकार आहे, कारण की 2 तासामध्ये 2 केक द्यायचे होते आणि त्यातल्या त्यात आपले होममेड केक म्हणजे अगदी फ्रेश बनवले जातात. केक बेसपासून ते पूर्ण केक आयसिंगपर्यंत आपले केक हे अगदी टायमावर बनवले जातात, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. आणि हे दोन्हीही केक लवकर होण्यासाठी मी सुरुवातीला केक बेस दोन्ही गॅसवर शिजवून घेतले, म्हणजे अगदी कमी वेळेमध्ये दोन्हीही एकदम शिजले. त्यानंतर गरम असतानाच ते डिमोल्डसुद्धा केले आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवले. आणि त्यानंतर ह्या केकची डिझाईन ही मला अगोदर सांगितली असल्यामुळे जास्त विचार करायची गरज लागली नाही. आणि ह्या केकला मी अगदी साधे सिंपल डिझाईन करण्यासाठी सांगितली होती त्यांनी, तीच केली. केकला थोडासा ब्ल्यू सेड द्यायचा होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने त्याला त्या सेड दिलेला आहे. आणि फक्त स्टार नोझल घेतलेला आहे, कोणतंही त्याच्यावर नंबर वगैरे नाही आहे, फक्त स्टार नोझल आहे, अगदी साधं सिंपल. आणि त्याने अशा पद्धतीने डिझाईन काढली. खालती बॉर्डरला वगैरे डिझाईन काहीच नव्हती, त्यामुळे केक अगदी साधा सिंपल पण एवढा सुंदर दिसत होता. आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती मी फक्त शुगर बॉल टाकले होते आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा मी वेगवेगळ्या कलरचे शुगर बॉल टाकले. आता याच्यावरती फक्त आपल्याला हॅपी बर्थडेचा टॅग लावायचा आहे आणि नाव टाकायचे आहे. आणि मी अशा पद्धतीने हे नावसुद्धा टाकून घेतले आणि टॅगसुद्धा लावला आहे आणि आपला सुंदर असा केक रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आता दुसरा केक आहे तो आहे पाव किलोचाच आणि हा केकसुद्धा मी आयसिंग करून ठेवला होता थंड होण्यासाठी. त्यानंतर फायनल फिनिशिंग केली आणि नंतर डिझाईन सुचत नव्हती, न्यूट्रल जेलमध्ये रेड कलर टाकला आणि अशा पद्धतीने गोल लाईन दिल्या. लाईन वाकड्या तिकड्या झाल्या पण डिझाईन अगदी सुंदर झाली होती. फक्त टूथपिकच्या साहाय्याने अशा लाईन मारून घेतल्यामुळे ही डिझाईन तयार झाली आणि खूप सोपी आहे. आणि खूप मेहनतीने 2 तासामध्ये हे दोन्ही केक रेडी केलेले आहेत. कस्टमरला खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच केकचे पाहायला मिळतील. चला तर पुन्हा भेटूया नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.